नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. सर्वजणी कसे आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा आणि खात राहा. आज आपण बनवणार आहोत वटाण्याची भाजी. पांढरे वटाणे जे असतात त्याची भाजी केलेली आहे. ती मी कशी करते ते तुम्हाला दाखवते. मी इथे एक वाटी वटाणे घेतले आहेत. रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. आता ते वटाणे मी कुकरला लावून घेते. त्यामध्ये छोटे 2 बटाटे टाकून घेते कट करून आणि त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ओतून घेते. कुकरच्या डब्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ओतून कुकर लावून घ्यायचे. मी तुम्हाला कुकरमध्ये वटाणे लावून दाखवते. खाली वटाणे आणि वरती एक वाटीभर भात असं लावून घेतलेला आहे. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅसवर कुकर ठेवले आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूया. इथे मी मसाल्यासाठी अद्रक, लसूण आणि एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता आपण अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटो एकत्र करून मिक्सरला काढून घेणार आहोत. यातली अर्धी कोथिंबीर घेतली आहे. आता हे मी मिक्सरला काढून घेतले आहे. तुम्ही कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आहेत आणि हवा पण गेली आहे. आता आपण वरचा भात काढून घेऊया साईडला आणि आपले वटाणे शिजले आहेत ते आपण काढून घेऊया. गॅसवर आता मी कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. त्यामध्ये 1 ते 2 माप तेल ओतून घेते. तेल गरम झाले आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे व थोडेसे हिंग टाकून घेतले आहे. आता आपण जे घेतलेलं वाटण आहे ते सर्व टाकून घेऊया आणि व्यवस्थित तेलामध्ये असं शिजवून घेऊया. तेलामध्ये वाटण असं छान असं शिजवून घेतलं तेल सुटेपर्यंत भाजीला छान चव येते. हा मसाला व्यवस्थित तेलामध्ये शिजत आला आहे. त्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 ते 2 चमचे धनिया पावडर, हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेते. आता हे मसाले आपले चांगले शिजत आलेले आहेत. आता मी त्यामध्ये वाटाणे टाकून घेते. एकदम मऊसर असे वाटाणे शिजलेले आहेत. बटाटे आणि वाटाणे टाकून घ्यायचे आणि मसाल्यातच बटाटे असे बारीक करून घ्यायचे. वाटाण्याची भाजी खूप छान लागते. हिरव्या वाटाण्यापेक्षा ह्या वाटाण्याची भाजी तुम्ही करून बघा किती मस्त लागते ते. ही भाजी मी 5 ते 6 मिनिटं चांगली उकळी येईपर्यंत चांगली शिजवून घेतली आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेतली आहे. मस्त अशी भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. या पद्धतीने वाटाण्याची भाजी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.